सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
सोनल महेश पाटील हिनं तात्यासाहेब कोरे कॉलेज ऑफ फार्मसीमधून बहात्तर पूर्णांक पंचावन्न टक्के गुण प्राप्त करून तिसरा क्रमांक मिळवल्याबद्दल आणि सेजल महेश पाटील हिनं सीईटीमधून सत्त्याण्णव टक्के आणि गौरी महादेव आगळगावे हिनं सीईटीमधून बहात्तर टक्के गुण प्राप्त केल्याबद्दल यांचा सत्कार मिरज सुधार समितीचे अध्यक्ष श्री राकेश दादासाहेब तामगावे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मयूर नागरी सहकारी पतसंस्था इचलकरंजीचे संचालक उमेश अण्णासो पाटील, राष्ट्रीय विणकर सेवा संघ कोल्हापूर जिल्हा तालुका अध्यक्षा सुप्रिया रमेश मजले, रमेश मजले, चकोते बेकरी आणि फूड्स एजन्सीचे मालक महेश अण्णासो पाटील, श्रीमती सरोजनी पाटील, महानंदा पाटील, आदर्श महिला पुरस्कार प्राप्त भारती महेश पाटील, मालन आगळगावे, स्वप्नाली आगळगावे, रुपाली आगळगावे, स्वाती पाटील, महादेव आगळगावे, सचिन आगळगावे, सेजल पाटील, श्रेयस पाटील, आदिती पाटील, हर्षवर्धन पाटील, मिरज सुधार समितीचे सदस्य तसेच इतर मित्रपरिवार उपस्थित होते. कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.